मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येते थेट शिवसेनेच्या गोटातून. शिंदेगटाला सर्वात मोठा जबर हादरा. उद्धव ठाकरेंच्या बाजूने सध्या सुनावणी आणि उद्धव ठाकरेंचा विजय. शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच. आज झालेला युक्तिवाद ठाकरेंच्या पत्त्यावरती शिंदेच्या आमदारांवर सर्वात मोठा धक्का. बघूया काय आहे ती नवीन अपडेट. सध्या शिवसेनेचे वकील देवदत्त कामत यांनी अतिशय महत्त्वाचा युक्तिवाद मांडला आहे. देवदत्त कामतांकडून जगजित सिंग यांच्या केसचा दाखला देत शिंदेगटाला तोंडावरती पाडण्याचं काम आजच केलंय. यामुळे राहुल नार्वेकर यांचीही बोलती बंद झाल्याचं चित्र आहे. शेड्यूल दहा नुसार शिंदेगटाला बचाव करता येणार नाही. सर्वात मोठी बातमी, शेड्यूल दहानुसार शिंदे गट यातला आपला स्वतःचा आणि आपल्या चाळीस आमदारांचा बचाव करू शकत नाही, कारण बहुमताच्या आधारावरती पक्ष आमचाच दावा करता येत नाही, असा महत्त्वाचा युक्तिवाद देवदत्त कामत यांनी मांडल्यावर सध्या शिंदेगटाच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. शेड्यूल दहा शेड्यूल दहा अतिशय महत्त्वाचा आहे. यानुसार शिवसेना उद्धव उद्धव ठाकरेंनाच आणि पक्ष देखील उद्धव ठाकरेंनाच मिळणार, यामुळे पुन्हा सिद्ध होते. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.